गोष्ट कानावर घातली रोजचे रोज आम्ही रिपोर्टिंग घेतोय आणि कोविड वाढू नये म्हणून जी काही खबरदारी घ्यायला पाहिजे तशा प्रकारच्या सूचना सगळ्या सिव्हिल सिव्हिल सर्जनला ज्याला आपण सी एस म्हणतो त्यांना आणि आरोग्य विभागाला सगळ्यांना दिलेल्या आहे वास्तविक त्याच्यामध्ये नागरिकांनी पण प्रतिसाद दिला पाहिजे कारण मला आठवतं आहे पाठिमागच्या काळामध्ये ज्यावेळेस असं कोविडसारखा आजार आलेला होता त्यावेळेस सगळ्यांनी आपलं सग प्रत्येकाचं काम आहे कर्तव्य ह्या भावनेतनं सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहकार्य केलेलं होतं आणि मग आपण सगळ्यांनी मिळून त्याच्यावर मात केलेली होती आता जे जो कोविड येतो आहे त्याच्या ती तीव्रता ती ती ही पूर्वी इतकी नाही आहे आणि त्याच्यामुळं घरीच आराम करता येतो डॉक्टरांचा सल्ला घेता येतो तरी पण मास्क वापरा वगैरे असं सांगितलं जातं अर्थात आम्ही पण लोकांच्यात असतो आम्ही पण अजून काही मास्क वापरायला सुरुवात केलेली नाही आहे त्या उद्याच्याला आम्हालाही म्हणजे आम्ही पण वापरलं पाहिजे ही गोष्ट तेवढीच सत्य आहे पण राज्याच्या प्रमुख या नात्यांनी एकनाथराव शिंदे आणि आम्ही सगळेजणं त्या बाबतीमध्ये काळजी घेतो आहोत उद्घाटन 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 नाही पडद्याचा काहीतरी कार्यक्रम आहे नाही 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 माझी नावं कुठेही टाकतात त्याला काय तुमचं नाव दौंड मध्ये टाकलं नाही म्हणून मला मी तसल्या गोष्टी मला त्याच्याबद्दलची माहिती नाहीये मी तुम्हाला नेहमी सांगतो काहीतरी असे आता करोनाचा विचारला हा प्रश्न निश्चितपणे राज्याच्या जनतेच्या दृष्टीने महत्वाचं आहे तुम्ही असले बारखी सारखे प्रश्न विचारले तर त्या प्रश्नाला उत्तर द्यायला मी बांधले एक मिनिट पाण्याच्या बद्दल मी तुम्हाला मागच्याच वेळी सांगितलेलं होतं की रब्बीचा हंगाम संपल्यानंतर पुन्हा कालवा सल्लागार समिती घेतली जाईल आणि त्याच्यामध्ये किती बाष्पीभवन झालं किती पाणी शेतीला गेलं किती पाणी आता जुलै दोन हजार चोवीसपर्यंत पर्यंत आपल्या पुढेकरांना लागेल ह्या सगळ्याचं नियोजन करून आम्ही पुढची ती आखणी करणार आहे हे मी तुम्हाला इथंच काही दिवसापूर्वी सांगितलेलं होतं आयोगाला स्वायत्तता असते त्यांनी त्यांची बैठक घेऊन ते त्यांचं काम करत असतात त्याच्यात आम्ही काही त्याच्यात आम्ही काही इंटरफेअर करत नाही त्याच्या संदर्भामध्ये वरिष्ठ पातळीवर त्यांच्याशी चर्चा झाली त्यांना जे काही मदत करायला माणसं पाहिजेत ती सगळी यंत्रणा राज्य सरकारची उपलब्ध करून दिलेली आहे त्याच्यात सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना व्हिडिओ द्वारे मुख्यमंत्र्यांनी विभागीय आयुक्त सर्व सर्व कलेक्टर सर्व आयुक्त कॉर्पोरेशनचे अशा सगळ्या या यंत्रणेंना स्पष्टपणे सांगितलं कारण त्या मिटिंगला मी पण होतो देवेंद्रजी पण होते आणि सह्याद्रीवरून ती सी घेतलेली होती त्यावेळेस या सगळ्या टीमला सांगितलेले सचिव लोक पण होते त्याच्या दोन सचिव लोकांना सामाजिक न्यायाचे सचिव आणि ओबीसी इतर मागासवर्गीय विभाग जो आमचा आहे त्याचे सचिव या दोघांनाही रोजचे रोज त्याच्याबद्दलची माहिती घेऊन त्याचा पाठपुरावा करायच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या त्यांच्यावर जबाबदारी दिली आपण वेगवेगळ्या टेंडर मागवलेलं होतं तीन वेगवेगळ्या वेग एजन्सीने ते टेंडर भरलं परंतु त्याच्यातले एक दोघं म्हणाले की आम्ही इतक्या कमी काळामध्ये ते करू शकू असं आम्हाला वाटत नाही गोखले या इन्स्टिट्यूटने सांगितलं आम्ही करू म्हणून गोखले इन्स्टिट्यूट शिंदे समितीचे जे पदाधिकारी आहेत त्यांना साडेचार लाख रुपये मानधन आपल्याला काय त्रास होतो एक, एक मिनिट जो एक एक अरे एक, एक, बाबा सर्वसामान्यांचा पैसा कसा खर्च करायचा ह्याचं चांगलं आम्हाला ज्ञान आहे आम्ही आजच हे करत नाही तुम्ही अदलिकड प्रश्न विचारताय त्याच्या संदर्भामध्ये एखादी तीव्रता लक्षामध्ये घेतल्यानंतर कुठल्या गोष्टीला प्राधान्य द्यायचं आणि त्याच्यातून राज्याचं हित सांभाळायचं कायदा सुव्यवस्था सांभाळायची ही बाब लोकशाही पद्धतीनं निवडून आलेलं सरकार घेऊ शकतं कशामध्ये एक मिनिट अशा पद्धतीनं कुठलाही दबाव नाही माझ्या माहितीप्रमाणे आपल्याला जास्तीची माहिती असेल तर आपण सांगू शकतो नो कॉमेंट त्यांनी कार्यकर्त्यांना काय सांगावं हा त्यांचा अधिकार आहे ना तुम्हाला त्याच्यात काय वाईट वाटत तुमच्या पोटात काय दुखतंय मला एक कळत नाही ते आज राज्याचे प्रमुख आहे प्रमुख पदावर करता जे बहुमत असायला पाहिजे आज ते त्यांच्या पाठीशी आहे आणि त्याच्यामुळं कार्यकर्त्यांना बोलत असताना ते काय बोलले ते मला माहीत नाही कारण तू प्रश्न विचारला आहे म्हणून मी त्याचं उत्तर देतो परंतु त्यांनी सांगितलं असेल कधी कधी माणूस बोलून जातो त्याच्यात जा काही वाईट वाटायचं कारण रोहित टीका केली मला मला त्यामध्ये काही बोलायचं नाही नो कॉमेंट्स करता खपल्या उकरून काढायचं काम करताय ठीक आहे त्याच्याबद्दल आमचे प्रांताध्यक्ष यांना त्याने उत्तर दिलेलं आहे तुम्हाला ना हे मी तुम्ही मी सकाळी सहा ला सुरुवात केली तुम्हाला सगळ्यांना माहितीये मी मग मी कामाचा माणूस आहे मी असले आलतू फालतू उत्तरं द्यायला बांधील नाहीये तुम्ही कामाचा विचार आज इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जाऊन मी काय काय केलं ते मला माहिती आहे तुम्हाला काय पत्रकार मित्रांना पण अशी कामं करणारी माणसं आवडत नाही एक मिनिट त्याच्यामध्ये जे काई असले काई किरकोर, किरकोर काही असले काहीतरी किरकोळ किरकोळ प्रश्न की ज्याला काही अर्थ नाही दोन दिवस सगळ्याचं सगळ्याचं त्याचा चौथा कर हे बघ आता हाही प्रश्न आता हाही प्रश्न हा काही महत्वाचा प्रश्न आहे निवडून येणाऱ्यालाही माहिती आहे कोण कोणामुळे निवडून आलंय आणि निवडून माहिती कोण तर आपण पाहिलं आव्हाडांच्या प्रश्नावर अजित पवारांनी उत्तर देणं टाळलेलं आहे आणि यासोबतच विविध मुद्द्यांवर त्यांनी भाष्य केलेलं आहे यासोबतच शरद पवार गटाच्या प्रश्नांवर त्यांनी कोणत्याही प्रकारचं उत्तर दिलेलं नाही आत्ताची ही महत्वाची अपडेट आपण पाहतोय आज अजित पवार हे पुणे दौऱ्यावर होते आणि त्या ठिकाणी त्यांनी विविध कामांचा आढावा घेतला पाहणी केली याच ठिकाणी सर्वसामान्यांचा पैसा कसा खर्च करायचा हे आम्हाला चांगलं माहिती आहे असंही अजित पवार यांनी म्हटलेलं